यानंतर बातमी आहे साताऱ्यातल्या ड्रग्ज रॅकेटची. साताऱ्याच्या जावळी तालुक्यात ड्रग्जचं रॅकेट उघड झालंय आणि साताऱ्यातल्या जावळी तालुक्यातल्या ग्रुप ग्रामपंचायत कसबे बामणोली हद्दीमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. कसबे बामणोली ग्रुप ग्रामपंचायत हद्दीमध्ये सावरी आणि मावशी गावालगत असलेल्या एका जनावरांच्या गोठ्यात धाड टाकत ड्रग्जचं हे रॅकेट उघडं पाडण्यात आलं. एमडी ड्रग्जचा कारखाना उद्ध्वस्त करत तब्बल एकशे पंधरा कोटी रुपयांचा माल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी सात आरोपींना अटक करण्यात आली असून पोलीस सध्या पुढचा तपास करतायत. दरम्यान साताऱ्यातील ड्रग्ज रॅकेटमध्ये उपमुख्यमंत्र्यांच्या जवळच्या व्यक्तीची चौकशी होऊ शकते असा सवाल त्यांचा यात समावेश आहे का असा सवाल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी उपस्थित केला आहे. तर एक विशिष्ट पक्षाचे साताऱ्यावर वर्चस्व आहे म्हणूनच या कारखान्याला अभय होतं असा देखील सवाल आणि दावा अंबादास दानवे यांनी केला आहे. साताऱ्याच्या जावळीत ड्रग्ज रॅकेट उघड झाला, मात्र हे साताऱ्यात असल्यामुळे विरोधकांकडून आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलं जात आहे. साताऱ्यातल्या ड्रग्ज रॅकेटवरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलंय. एक्स पोस्टमध्ये त्यांनी काय म्हटलं आपण पाहूयात. त्यांनी ही जागा उपमुख्यमंत्र्यांच्या जवळच्या व्यक्तीची आहे की नातेवाईकांची असा सवाल उपस्थित केलाय. हर्षवर्धन सपकाळ यांची ही एक्स पोस्ट आपण पाहतोय. बोगस नोटांचा कारखाना, जादूटोणा सुरू आहे की आणखी काही अवैध धंदे सुरू आहेत असे अनेक सवाल सपकाळ यांनी उपस्थित केलेले आहेत. साताऱ्यातल्या ड्रग्ज रॅकेटवरून सरकार काय झाकण्याचा प्रयत्न करतंय असा सवाल देखील त्यांनी करत एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलाय. इथून जवळच असलेल्या तेजस हॉटेलमध्ये रात्री मुक्कामाला असलेले प्रकाश शिंदे कोण आहेत असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी गृह मंत्रालयानं स्पष्टीकरण दिलं पाहिजे अशी मागणी देखील केली आहे. तर अंबादास दानवे यांनी देखील काही सवाल उपस्थित करून एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलंय. त्यांनी देखील एक्सपोस्टमध्ये काय म्हटलं ते आपण पाहूयात. साताऱ्यातील कारखान्याचे मुंबई पश्चिम बंगाल कनेक्शन हे सरकारमधील घटकांच्या पिल्लावळीपर्यंत आहे हे सत्य आहे का असा सवाल दानवेंनी उपस्थित केलाय. एका विशिष्ट पक्षाचं सत्ता साताऱ्यावर वर्चस्व आहे आणि म्हणून या कारखान्याला अभय होतं का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. मुंबईतील पोलीस साताऱ्यात येऊन कारवाई करतात, सातारा पोलीस याबाबत गप्प कसे होते असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केलाय.